आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. चंपाषष्ठी उत्सवानिमित्त महाराष्ट्रात पहिल्यांदाच सांगली जिल्ह्यात सुरू असलेल्या अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड दर्शन रथयात्रेच्या सांगता समारोप प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी श्री मल्हारी मार्तंड खंडोबा देवाच्या पगडीचे दर्शन घेतले. या रथयात्रेचे आयोजन श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरीचे विश्वस्त अनिल सौंदडे व कार्यकर्त्यांनी केले होते. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाचे दर्शन सांगली जिल्ह्यातील 8 तालुक्यातील 80 गावातील खंडोबा भक्तांना व्हावे यासाठी सांगली जिल्ह्यातील श्री मल्हारी मार्तंड रथयात्रा मंडळाच्या वतीने जेजुरीच्या खंडोबा देवाची पगडीची रथयात्रा आयोजित केली होती. चंपाषष्ठी उत्सवानिमित्त संपूर्ण सांगली जिल्ह्यातील लाखो भाविकांनी या रथयात्रेच्या सांगता प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी या रथयात्रेचे सांगली येथे दर्शन घेतले. यावेळी श्री मार्तंड देवसंस्थानचे प्रमुख विश्वस्त पोपटराव खोमणे, विश्वस्त अनिल सौंदडे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वास पानसे उपस्थित होते. जेजुरी देवसंस्थानच्या वतीने मोहन भागवत यांचा यावेळी सन्मान करण्यात आला.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.